पेऱ्या वाघुर्मे पंचायतीचे ग्रामसभेत आज भलतोच बोवाळ झाला पंचायतीची ग्रामसभा सुरू असताना पंचायत वाठारातल्या भायल्या एका मनशान ग्रामसभेचं व्हिडिओ काढपचं यत्न केला थळाव्या तर ताका रंगे हात धरून पंचायतीमार्फत पोलीस तक्रार करून ताला पोलिसेच्या सुवाधीन केल मिळिल्ले प्रमाण पंचायत वाढारातली काही भाटाभेस हे राज्यातल्या लोकांनी विकती घेतल्या ता तातुतल्या काय जणांनी ह्या मनशाक पॉवर ऑफ अटर्नी म्हणून थंय नियुक्त केला पण ह्या मनशन त्याचा गैरफायदो घेऊन गावात दादागिरी चलेल्या थळव्यांनी ग्रामसभेचं व्हिडिओ काढपी ह्या तर गावातल्या तडीपार करतो अशी मागणी केल्या सरपंच शोभा पेरणी आणि हे पुराय माहिती दिली 아니 안 돼, 안아안 돼, 안 돼, 안 돼, 안안 돼, 안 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 ये करने पे अच्छा खूब जाना था पहले खूब जाना बायला पण आनु था हेड रे बोले किने सर्वेगा मा कोण पेनसल लागते होत पण कसा नाही पण पण काय कर जय पदर मोठा बदलले कोण होत पाजे आता गाव बनतो रे दा अरे मार मार वावंता हद्द আর তোমরা ভারত করবে ঠিক আছে আপনারা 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 গৌতম <laughs> নাইক <laughs> आम्ही आज आमच्या विलेजचे ग्रामसभे जमलेले आशिले आणि आमच्या गावांवर गावात पहिलीच्या जी आमची भाता भेटा असतात ती भायल्या लोकांक दिसतात म्हणून आमचं टॉफी भरपूर घातलेले असा पहिलीच्या ताका लागून गाजलेले असलेल्या एक आमचो गावा भायलो मनीस जो कुमाजी चोपडेकर म्हणून आसा तो मोबाईल घेऊन हांगा व्हिडिओ काढतालो आणि आता ग्रामसभेत डिस्टर्बन्स करतालो सो तेन्ना आम्ही ताका विचारले तेना मोबाईल थोडं आणि आमच्या लोकांनी त्याच्याकडल्या मोबाईल घेऊन ते व्हिडिओ घे ते डिलीट मानले आणि पोलिसे पंचायत बॉडी हा त्याला पोलिसेक आपले आणि त्या पोलिसांच्या रुसाकडे दिलं तिथून मग आता मुख्य की आमच्या एक सध्याचा मेजर ट्रेंड चालू आहे ती वडली वडली भाषा आता आमचे मेन गावचे गावपण हा गावचे व्यवस्थान हा त्या भाटांनी सुरुवात भाटांनी मेन मेन आमची गावची देवस्थानं आसा आणि तीच भाटां आसा ती कलकत्ता दिल्ली असे पार्टी विकलेली असा आणि ते पार्टीचं हो पुमाजी हा तो एजंट असा व खरंच सिग्नेटरी असा हे ऑफिशली आता कळलेले असा आणि हावां जो बारीक बारीक बारी गजाली चलता लोकांकडे येता हो विसळून रावता आणि हे सगळी इको काढतात आमचो त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करता आणि या पार्टी लेवलाच्या लोकांक हा ती दिता तसेच गावांस ऍक्टिव्हिटी चलता वा दे प्र देवा द्यावा, देवाची कामं चलता वा बाकीची कसली कामं करता प्रत्येक गजालीक हो आडमेळी हा आणि धमकता दादागिरी करता स्वतः पंच मेंबर हा त्यांना तो कोयतो हो दाखवता त्यांच्या आंगार वयता क्वेश्चन केला वा कस एनओसी जाय जाय जर हो त्यांचा धमको त्यांना आताच्या आता, आता जाय हे जाय अशी गावां दादागिरी चालू आहे का ग्रामसभेन सगळे पन्नास शंभर ग्रामस्थ आशिल्ले त्याका लागून आम्ही ऑन अनअपोज फूल पब्लीक आम्ही ठरव घेतलेलो असा की त्याचा आम्ही असल्या मनशाक आम्ही आमच्या गावाची वाट ला त्या मनशाक आम्ही गावात दवरप ना हका लागून आम्ही फूल पंचायत बॉडी हा ती ठरव घेतलेला असा की पुलीस स्टेशनाक लॅटर घेतले कलेक्टरात लेटर घेतले की ही इमिडिएट इफेक्ट जे आमच्या गावाचा बाहेर पडलो तो चोपडेगार म्हणून हांगा जर दादागिरी म्हणजे दादागिरी करता तो आपले ते खऱ्या करपाची वृत्ती तो अशी सावयवेरेचा नो आमच्या पंचायतीचो नो पंचायती भायलो तो तरी हांगा हंगायो तो आमचा दादागिरी दाखवता लोकांक तो आपल्या खरें करपाक आपूण ह्या गांवचो राजा तो वागता कारण आमक म्हायती प्रमाण एक फुले डॅव्हलपर प्रायव्हेट मिनिटेड हाऊसिंग ऑफिस रमेश मित्रा रोड कलकत्ता वेस्ट बेंगल न ऑराईज सिग्नेचरी मिस्टर उमाजी सुरेश कोपडेकर म्हणजे हेका हा गावात किती करतो आणि हे कंपनी सिग्नेचरी अधिकार दिल्ला राईट दिल्ली असा आणि त्या पुस्ता व त्या कंपनी भयल्याच्या पुस्तक व हंगा नोट करता आमच्या पंचां दादागिरी जाता आमच्या जा टिचरांना शाळेच्या टिचरांचं म्हणतात शाळेच गेटी घातलेलो असतात तो चव्य मागता आपण पळतो म्हणतात सरपंचा कश्या कश्या सांगता असल्या ह्या मनशाक आयज आम्ही हांगा रंगे हात असं ग्रामस्थांनी आमचा तालुका धरलेला असा आणि तक्रारींनी दोन घेऊन पंचायतीन रोखडी पुलीस कंप्लेन केली असा आणि हंगा पोलिसेन व्हेल्लो आसा असल्या ह्या मनशा मनशापासून आम्ही सादू आसा गरज आसा कारण हे भायले जे येतात हे आमचेच भेटी आता घरचे फेटी आता आमचे राज्य घरचे फेटी ह्या सपोर्ट करता असल्या मनशाक ह लाी न्हू सावय सवयवेऱ्यां तेका परत रावपाक दिवचो न्हू अशें हांव पंचायती कडेन विनवणी करता आनी आणि पंचायती म्हाजी मागणी मान्य करून घेवची अशें हांव पंचायती कडेन मागत ग्राम सभाची यादी हॉला आणि त्या हॉलात आमच्या वेगवेगळ्या प्रश्नांचे चर्चा करतानीमजी ऑपरेशन म्हणून आयो आणि आणि आता करपाक लागलो आणि आमची चर्चा करता माती काढलेली लोकल करता